नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळण्यासाठी कधी कोणतं खत दिलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस रासायनिक खतांच्या किमतीत भरघोस वाढ होत आहे. त्यामुळं महाग खतं घेताना शेतकरी बंधूंना अधिक चिकित्सक राहणं गरजेचं आहे. पीक लागवड खर्चात रासायनिक खतांचा मोठा वाटा आहे. यासाठी रासायनिक खतांची निवड करताना आपल्याला कोणते निकष आपण पाहिले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपण कमी खर्चात योग्य प्रमाणात खताचा वापर आपल्या पिकांना अधिकाधिक उत्पादन घेण्यासाठी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, पहिला निकष आहे NPK ही तीन मुख्य अन्नद्रव्य त्या खतामध्ये असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, पिकांच्या वाढीसाठी आणि अधिक उत्पादनासाठी नत्र, स्फुरद, पालाश म्हणजेच NPK या अन्न घटकांची आपल्या पिकांना नितांत गरज असते. नत्र हा पिकात हिरवेपणा आणून पिकाची वाढ करतो, तर स्फुरद हा पिकांच्या मुळांची वाढ करतो, फांद्यांची संख्या वाढवतो, फुटव्याचं अधिक प्रमाण करण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर पिकात लवकरात लवकर परिपक्वता आणण्यासाठी सुद्धा कारणीभूत हा असा स्फुरद घटक असतो. पालाश हा घटक पिकात रोग आणि कीड प्रतिकारक, त्याचबरोबर पाण्याचा ताण सहन करण्याची शक्ती देण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. त्याचबरोबर पिकाची प्रत सुधारण्यासाठी पालाशचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच इफको 10-26-26 या खतात तीन ही अन्न घटक योग्य प्रमाणात उपलब्ध आहेत. त्यामुळं याचा वापर आपण आपल्या पिकांना करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकांना खतं निवडत असताना दुसरा निकष आपल्याला पाहायचा आहे, ते खत संयुक्त असलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे खत संयुक्त आहे पण मिश्र नाही. संयुक्त खतांच्या प्रत्येक दाण्यामध्ये गोणीवर लिहिलेल्या अन्न घटकाचं प्रमाण मिळतं, परंतु याच्या उलट मिश्र खतांच्या प्रत्येक दाण्यात गोणीवर लिहिलेल्या अन्न घटकाचं प्रमाण सेम मिळेलच असं खात्री नसते. त्यामुळं प्रत्येक झाडास संतुलित प्रमाणात अन्न घटकाचा पुरवठा करणं मिश्र खताद्वारे शक्य होत नाही. त्यामुळं इफको 10-26-26 हे खत संयुक्त असल्यामुळं प्रत्येक झाडास आपोआप संतुलित प्रमाणात अन्न घटकाचा पुरवठा होत असतो. शेतकरी मित्रांनो, खत निवडीबाबत 3 नंबरचा निकष आहे, नत्राचं प्रमाण त्या खतामध्ये कमी असलं पाहिजे. संयुक्त खतांची शिफारस हंगामी पिकांना पेरणीच्या अथवा लागवडीच्या वेळीच करण्यात येते, कारण त्यामधील स्फुरद आणि पालाश हे अन्नघटक पिकाच्या रोपावस्थेत देणे गरजेचं असतं. ही अन्नघटक उशिरा दिली तर त्याचा अपेक्षित परिणाम आपल्याला दिसत नाही. या उलट नत्र हा घटक पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असल्यामुळं आणि अतिशय चंचल असल्यामुळं पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत देणं योग्य ठरतं.
पेरणीच्या वेळी नत्र दिलं असता तो पिकांच्या जोमदार वाढीच्या अवस्थेत म्हणजेच हंगामी पिकामध्ये पेरणीनंतर 25 ते 30 दिवसांनी मिळेलच याची खात्री नसते. म्हणूनच संयुक्त खतांची निवड करताना नत्राचं प्रमाण कमी असलेली खतं आपल्याला निवडली पाहिजेत. 10-26-26 या संयुक्त खतामध्ये अन्न घटकाचं प्रमाण हे सुयोग्य असतं. त्यामुळं शिफारस मात्रेप्रमाणे पिकास अन्न घटकांचा योग्य वेळी पुरवठा करता येतो. त्यामुळं आपण लागवडीच्या वेळी इफको 10-26-26 खत प्रति एकर क्षेत्रामध्ये एक बॅग कमीत कमी देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, खत निवडी संदर्भात 4 नंबरचा निकष आहे पाण्यात विरघळणारा स्फुरद. शेतकरी मित्रांनो, इफको 10-26-26 या खतामधील स्फुरद पाण्यात विरघळणारा असतो. त्यामुळं कोणतंही पीक ते सुलभतेनं घेऊ शकतं. पीक प्रामुख्यानं अन्नघटकांचं शोषण पाण्याच्या शोषणाबरोबरच करत असतं. त्यामुळं खतातील स्फुरद हा जास्तीत जास्त पाण्यात विरघळणारा असणं आवश्यक आहे. आपल्याकडील काळ्या जमिनीचा सामू 7पेक्षा जास्त असल्यामुळं पाण्यात विरघळणारे स्फुरदयुक्त खत पिकास देणं योग्य ठरत असतं. शेतकरी मित्रांनो, खत निवडत असताना 5 नंबरचा निकष आपण पाहिला पाहिजे. त्या खतामध्ये अन्न घटकाची सर्वात जास्त उपलब्धता असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, प्रचलित इतर संयुक्त खतांच्या तुलनेत इफको 10-26-26 मध्ये अन्न घटकाचं प्रमाण सर्वात अधिक असतं. म्हणजेच एकूण 62% हे खताचं प्रमाण या खतामध्ये आपल्याला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, या खताची किंमत जरी जास्त वाटत असली तरी हे खत इतर खतांच्या तुलनेत कमी द्यावं लागतं. त्यामुळं हे आपल्याला स्वस्तच पडतं. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक संयुक्त किंवा मिश्र खतामधील स्फुरद हाच घटक खत स्वस्त किंवा महाग हे ठरवित असतो. त्यामुळं ज्या खतातील स्फुरद स्वस्त ते खत स्वस्त पडतं. बाजारात उपलब्ध असलेल्या तीनही मुख्य अन्न घटकांचा समावेश असलेल्या संयुक्त खतांमध्ये सर्वात कमी स्फुरदाची किंमत इफको 10-26-26 या खतात आहे. त्यामुळंच हे खत स्वस्त पडतं. या 5 निकषांचा विचार केला असता इफको 10-26-26 हे सर्वात किफायतशीर सुयोग्य संयुक्त खत आहे हे तर आपल्याला कळलंच असेल. शिवाय ते शेतकऱ्यांच्या मालकीच्या सहकारी संस्थेत उत्पादित होत असल्यामुळं गुणवत्तेची हमी या खतामध्ये आपल्याला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, 10-26-26 हे संयुक्त खत आपल्याला पेरणीबरोबर आपल्या पिकांना द्यायचं आहे किंवा ज्यावेळेस आपल्या पिकांना गरज वाटेल त्यावेळेस आपण आपल्या पिकांना हे 10-26-26 खत देऊ शकता.
शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक कोणतीही समस्या असेल तर किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, 1800 180 1551 या टोल फ्री क्रमांकावरती आपण सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.